जेव्हा फ्रॅक्चर्स असतात किंवा ऑस्टिओपोरोटिक चेंजेस असतात, म्हणजे हाडं ठिसूळ झालेली असतात, तर या वेळेला या कंगनीचा यथायोग्य वापर आहारामध्ये करायला हरकत नाही. नमस्कार, मी वैद्य विनया लोंढे. दोन हजार तेवीस हे जागतिक millets इयर म्हणून घोषित झालेलं होतं आणि त्यामुळे तृणधान्यांचा म्हणजे मिलेट्सचा खूप प्रचार आणि प्रसार झाला आणि आपल्या आहारात पण त्याचा बऱ्यापैकी समावेश झालेला आहे. millets म्हणजे एकदल धान्य. ही नेमकी कुठली आहेत तर मेजर millets आहेत ज्वारी, बाजरी आणि नाचणी, आणि मायनर millets आहेत कोदो, कुटकी, कुटकू, कंगणी, वरी आणि याचबरोबर एक सुडो मिलेट आहे ते म्हणजे राजगिरा. या मिलेट्सचे फायदे आपल्या सर्वांना माहिती आहेत. या मिलेट्समध्ये फायबर्स खूप आहेत, कॅल्शियम आणि आयर्न खूप आहे, त्याचबरोबर ग्लुटेन फ्री आहेत आणि दुसरं म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स याचा मीडियम टू लो आहे आणि त्यामुळे ही millets रक्तामध्ये हळूहळू साखर रिलीज करतात आणि म्हणून मधुमेह कंट्रोलमध्ये राहू शकतो. आयुर्वेदाच्या दृष्टीने विचार केला तर कफ आणि मेद कमी करणारी आहेत. काही millets पित्तही कमी करतात. त्याचबरोबर क्लेद नावाचा एक चिकट पदार्थ शरीरामध्ये तयार होतो की ज्यामुळे मधुमेहासारखे अनेक रोग निर्माण होत असतात. तर हा क्लेदसुद्धा घासून कर्षणाने कमी करण्याची ताकद या मिलेट्समध्ये आहे. त्यामुळेच मिलेट्समुळे स्थूलता कमी होते, कोलेस्टेरॉल जर वाढलेलं असेल तर ते कमी होतं, मधुमेह नियंत्रणात राहतो आणि म्हणूनच आपण बऱ्यापैकी या मिलेट्सचा वापर सुरू केलेला आहे. या गुणांबरोबरच मिलेट्सच्या एका गुणाचा अजून विचार झाला पाहिजे, तो म्हणजे ही millets वृक्ष आहेत, कोरडी आहेत, म्हणजे द्रवभाग शोषून घेतात आणि त्यामुळे होतं काय, जेव्हा आपण या मिलेट्सचा वापर अचानकपणे मोठ्या प्रमाणावर सुरू करतो त्यावेळेला प्रचंड मलावरोधाचा त्रास होऊ शकतो. आयुर्वेदानुसार मिलेट्सचे हे जे गुण आहेत त्यानुसार त्याचा वापर कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. प्रत्येक व्यक्ती ही वेगवेगळी असते आणि त्यामुळे एकच नियम आपण सगळ्यांना सरसकट लावू शकत नाही. आपली प्रकृती, आपण कुठे राहतोय, सध्याचा काळ काय आहे, या सगळ्याचा विचार आपण कुठलाही पदार्थ खाताना करायला पाहिजे. ज्वारी, बाजरी, नाचणी यांची जेव्हा आपण भाकरी करतो त्यावेळेला या भाकरीच्या पिठामध्ये आपण तेल घालत नाही आणि millets ही रुक्ष असल्यामुळे, कोरडेपणा वाढवत असल्यामुळे भाकरी जेव्हा आपण खातो तेव्हा ती तेल किंवा तूप लावूनच खाल्ली पाहिजे. किंवा आपल्याकडे पारंपरिक पद्धत अशी आहे की आपण भाकरी ही कुठल्या तरी चटणीबरोबर खातो, मग ती खोबऱ्याची असेल, शेंगदाण्याची असेल, तिळाची असेल, का कारळ्याची असेल किंवा जवसाची असेल. जर ही भाकरी अशा चटणीबरोबर किंवा तेल तुपाबरोबर खाल्ली तर आपल्याला मलावरोध होणार नाही. या सर्व मिलेट्सना, तृणधान्यांना बाहेरून एक कवच असतं, टर्फल असतं आणि हे टर्फल खूप कडक असतं, ते पचायला जड असतं आणि त्यामुळे हे millets भाजून किंवा भिजवून खाणं हे गरजेचं असतं. आता भाजून म्हणजे काय, तर ज्यावेळेला आपण याचं पीठ तयार करतो, भाकरी तयार करतो, त्या भाकरीचा प्रत्यक्ष अग्नीशी संपर्क येतो आणि त्यामुळे ते भाजणे हा संस्कार निश्चितपणे होत असतो. आणि जेव्हा याचे डोसे, इडली किंवा घावन अशा स्वरूपात आपल्याला ही millets वापरायची असतात तर त्यावेळेला ही धान्य पाच ते सहा तास भिजवणे आवश्यक आहे.
त्यामुळे हे कवच मऊ होतं आणि पचायला हलकं होतं. millets आपण इडली, डोसा असे आंबवून तयार केलेले पदार्थसुद्धा करू शकतो. पण आंबवलेल्या पदार्थांचे काही दोष असतात आणि त्यामुळे असे आंबवलेल्या पिठाचे पदार्थ आपल्या रोजच्या वापरात असू नये याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आपल्याकडे नाचणी आपण प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणावर वापरतो. या नाचणीचं वैशिष्ट्य असं आहे की इतर सगळ्या धान्यांपेक्षा दहा पट कॅल्शियम याच्यामध्ये जास्ती आहे. त्यामुळे नाचणीचा वापर आपण खूप मोठ्या प्रमाणावर निश्चितपणे करून चालणार आहे. पण पुन्हा हेच की नाचणी ही वृक्ष आहेच आणि त्यामुळे ज्यांना प्रमेह आहे, कोलेस्टेरॉल ज्यांचं जास्ती आहे, बी पी जास्ती आहे, जे स्थूल आहेत, अशा लोकांनी नाचणी ही आंबील किंवा भाकरी किंवा सूप या स्वरूपात वापरायची आहे. पण जे लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, गर्भिणी स्त्रिया आहेत, प्रसूता आहेत की ज्या आपल्या बाळांना दूध पाजत आहेत, अशा लोकांना किंवा ज्यांच्या अंगामध्ये रक्त कमी आहे, ज्यांची हाडं ठिसूळ आहेत, अशा लोकांनी नाचणी वापरताना काळजी घ्यायची की ही नाचणी तूप, दूध, गूळ यासोबत वापरायची. म्हणजेच लाडू आहे, लापशी आहे, खीर आहे, अशा स्वरूपात ही नाचणी आपण वापरायची आहे, तरच ती लाभदायक ठरू शकते. आपल्या नेहमीच्या वापरामध्ये येणारं अजून एक millets म्हणजे प्रोसो म्हणजे वरी तांदूळ, की जे आपण उपवासाला नेहमी वापरतो. आपल्याकडे पारंपरिक पद्धतीत वरी तांदूळ आणि दाण्याची आमटी हे कॉम्बिनेशन आपल्याला माहिती आहे आणि ते योग्य आहे. कारण पुन्हा तेच की वरी ही वृक्ष आहे आणि त्यामुळे त्याच्याबरोबर काहीतरी स्निग्ध पदार्थ पाहिजे आणि म्हणूनच शेंगदाण्याची आमटी किंवा खोबऱ्याची चटणी किंवा तूप आणि मीठ असं जर आपण घेतलं तर या वरी तांदूळाचा आपल्याला त्रास होणार नाही. तांदूळ आणि वरी तांदूळ यामध्ये लाईफस्टाईलजन्य जे काही आपल्याकडे स्थूलता वाढलेली आहे तर वरी तांदूळ वापरणं हे श्रेयस्कर ठरेल असं मला वाटतं. कंगनी म्हणजेच राळे. या milletsचा असा गुण आहे की हे अस्थि संधानकर आहे, म्हणजे यामुळे हाडे लवकर जोडली जातात आणि त्यामुळेच जेव्हा फ्रॅक्चर्स असतात किंवा ऑस्टिओपोरोटिक चेंजेस असतात, म्हणजे हाडं ठिसूळ झालेली असतात, तर या वेळेला या कंगनीचा यथायोग्य वापर आहारामध्ये करायला हरकत नाही. अजून एक स्युडो मिलेट आपल्या नेहमीच्या आहारात असतं ते म्हणजे राजगिरा. या राजगिऱ्यामध्ये फायबर्स खूप आहेत, पोट यांनी खूप छान साफ होतं आणि त्याचबरोबर कॅल्शियम, आयर्नसुद्धा खूप आहे. त्यामुळे आदिवासी वनवासी भागामध्ये लहान मुलांसाठी पौष्टिक आहार म्हणून राजगिऱ्याचा लाडू किंवा चिक्की आपल्याकडे दिली जाते. तर हा राजगिरा जेव्हा स्थूल किंवा प्रमेही व्यक्तींना वापरायचा असेल तर त्यावेळेला राजगिऱ्याचा भात किंवा सूप या प्रकारे तो वापरायचा. पण लहान मुलं आहेत, गर्भिणी आहे, वृद्ध लोकं आहेत की ज्यांना जी लोकं बारीक आहेत, तर अशा लोकांनी राजगिऱ्याचा वापर हा खीर किंवा लाडू किंवा चिक्की या स्वरूपात करणं हे गरजेचं आहे. ज्यांची त्वचा स्निग्ध असते आणि त्यामुळे पिंपल्स आलेले असतात, तर अशा लोकांनी बाजरीसारखी पिठं उटण्यासारखी वापरायची की त्यामुळे त्वचेचा स्निग्धपणा जातो आणि या लोकांनी जर milletsचा वापर केला तर शरीरातला हा स्निग्धपणा किंवा क्लेद, चिकटपणा घालवण्यासाठी आणि पिंपल्स कमी होण्यासाठी milletsचा वापर चांगला होतो. हे झाले millets खाण्याबाबतचे काही नियम.
पण याबरोबर ऋतूचा विचार करणं गरजेचं आहे की उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये कुठली millets वापरायची. तर उन्हाळ्यामध्ये साधारणतः ज्वारी, नाचणी, कोदो आणि कुटकी ही millets वापरायची आहे. तर हिवाळ्यामध्ये बाजरी, कुटकू, कंगणी म्हणजेच राळे यांचा वापर प्रामुख्याने करायचा आहे. आणि याचबरोबर ही millets कुठे तयार होत आहेत, कुठे उगवत आहेत त्यानुसार ते खाणं योग्य असतं. म्हणजे ज्या ठिकाणी ती उगवतात त्याच ठिकाणच्या लोकांसाठी ती योग्य असतात. कोदो, कुटकी ही जी millets आहेत ती छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी तयार होतात. तर सोलापूर, बार्शी, पंढरपूर घाटावरच्या ठिकाणी ज्वारीसारखी पिकं घेतली जातात. तर राजस्थान आणि गुजरातमध्ये बाजरी योग्य ठरते. त्यामुळे कुठलंही धान्य हे खूप मोठ्या किमतीत जर मिळत असेल तर त्याचं श्रेष्ठत्व त्या किमतीत नसतं. तर ते आपल्यासाठी योग्य आहे का याचा विचार केला पाहिजे. ते आपल्याकडे उगवतं का याचाही विचार आपण खाताना केला पाहिजे. सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली परंपरा किंवा आपला पारंपरिक आहार. आपले आई वडील, आपले आजी आजोबा यांचा आहार कुठला होता याचा विचारसुद्धा आपण करायला पाहिजे, कारण त्यांच्या आहारात जी millets होती ती आपल्यासाठी योग्य आहेत हे निश्चित आहे. सीझनल, लोकल आणि ट्रॅडिशनल या त्रिसूत्रीचा वापर करायचा आहे आणि मला काय योग्य आहे, मला काय पचेल आणि मला कसं पचेल असा विचार करून जर ही millets वापरली तर ती निश्चितपणे फायदेशीर ठरतील. धन्यवाद.